तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजलेत आठ. इकडं आजी, बाबा आणि मी गरम पाणी पितोय, म्हणजे गुळण्या करतोय बरं मिठाच्या पाण्याच्या. लय घासा पॅक झालाय आणि थंडी इतकी होती का शेकोटीच करली केली आता डायरेक्ट. बाबा आता टाकू राहिले त्याच्यात ते आपण आणलेल्या कपाशीच्या काड्या. विषय आज झालाय की रात्री दोन वाजल्यापासून लाईट नाही आहे. आपण आहे ना मशीन मध्ये अंडे ठेवलेत, काय हालत आहे काय नाही. अजून तर काही टेन्शन नाही बरं का, अजून दोन वाजेपर्यंत म्हणजे बारा तास तर काही टेन्शन नाही, तर वरती आली पाहिजे. दोन वाजेपर्यंत लय वेळ आहे. काय माहिती काय झालंय रात्री कुठं काय, पण पाऊस नाही बाबा, काहीतरी झालं असं नाही ना, काहीतरी फॉल्ट बिल्ट झाला असं होईन क्लिअर. चला, तेवढा जवळ ढीग जाळीत नाही ना तोवर काय शेकोटी संपत नसते. आता मी स्वेटर घातलंय तरी मला थंडी वाजू राहिली. गरम पाणी तर वेगळं आहे. सकाळी इतका घसा दुखत होता, बोलता सुद्धा येत नव्हता. आता तरी थोडा मोकळा झाला. याने आता गरम पाणीच पिणार आहे आज. मस्त बंटी शेकू राहिले आता. दोन्ही कुत्रे बाहेर होते रात्री, इतके गारटले असतील शका गारटले कशाची. बंटीतले भारी झोपली होती. तिथे आहे ना कांद्याच्या गोणी माग मस्तपैकी अशी फळी आडवी राहिलेली आहे. कांद्याच्या गोणी पुढून आहे, मस्त भोळ आहे, तिथे जाऊन बसली होती. पण ती गोवाले बी तिकडून कांद्याच्या गोणीच्या आडून घेत होता मस्त गरमीला भिंतीच्या कडेला. आहे का नाही गोला? <laughs> लय थंडी आहे बेकारी. <coughs> जरा ही काडीची पीठ तुमच्याकडे ठेवा. <coughs> यात मका आहे, मकाचा भरडा करायचा आहे मला अजून. ती काल आणली होती ना आपण, अं, काल आणली होती ना आपण शेळ्यांना, तिचा भरडा करायचा आहे अजून. पण आता आत्ताच नाही करणार, लय फुफाटा उधळतो आणि एक तर आहे ना नाकात फुफाटा गेला का झालं का असंच पॅक होऊन जातो. त्या नारळाला आहे ना आज रोटा मारून मीठ टाकायचंय. इकडे तर मारलेलं आहे, तिकडे थोडा मारावं लागेल फक्त. आता वाले ते त्याच्यामुळे तिकडे काय उधळायचं नाही, पण ते पण आता नंतर करीन दुपारी मी, जेव्हा बरं लागन तेव्हा. कायच कुठून आलंय काय माहिती, इतका फ्ल्यू लयच डेंजर आलाय. दोन तीन दिवस झाले पॅकच आहे बाबा, तर सात आठ दिवस झाले पॅक आहे आणि आजी तर दोन आठवडे झाले पॅक आहेत. आहे का नाही बंटे? बंटे तू घसा दुखतो का नाही? मस्त बसली हा शेक शेक. कपाशीच्या आधी आपण या फवाऱ्यामध्ये आहे ना ही मोटर बसवली होती बरं का, पण आत्ता विषय काय झाला की हे मोटरीचं आहे ना हेच तुटलं माझ्याकडून. बघा हे इथं आहे ना जॉईंट, त्याच्यामुळं मी काय केलं परत याची जी मोटर होती ती बसवून टाकली. आता हिचं बघावं लागेल रिपेअर होती का नाही, एवढं भेटतं का नाही, नाहीतर मग हे अख्खं गट्टू बदलून घ्यावं लागेल हे अख्खा. चला आपलं तात्पुरतं काम भागतंय, कारण की गव्हाची फवारणी जवळ आली आहे आणि घ्यायची मारून. अजून काय आवरलेलं नाही माझं, पण आता आहे ना जायचं आहे आपल्याला घासाला दारे धरायला, कारण की काल राहिले होते दारे धरायचे. दोनच ऑफिस झाले ती. आता मोटर चालू करायची, ऊन पडलंय मस्तपैकी. चला हे व्हेंचुरीची मोटर होती ही, ती आता परत त्याला बसवून टाकू आणि याला करतो पॅक आता एकदम ओकेमध्ये. चालू होतं पण ओके.
वायरीला वायरीच लय महत्वाची आहे, उंदरं लय खातेत वायरी. एवढं पॅक होतंय तरी याच्यात उंदीर गेला.
लाल होच.
आणि आहे ना हे बघा इथं कसं कुरतडलंय बघा, इथं कुरतडलंय, या इथं कुरतडलंय, इथूनच आला असणार आहे इथं मी.
हा हा, त्यामुळे इथूनच आलं.
चला अशी का गुळणे मार राहिली गाडी मोटर, गुळणे का मार राहिली, झाली चालू. अरे बापरे, आत्ताशी लाईट आली भो, वाजलेत बारा. काय थंडच अंडे आहेत अजून थोडेसे. अरे चल वय पुढं चल. बकऱ्या सोडल्यात आता थोडा वेळ. आज आहे ना लय कंटाळा आला होता आणायचा खायला, आणि त्यांचे पाय काल पण सोडले नव्हते, त्याच्यामुळे पाय पण मोकळे नव्हते झाले. बघ कसे कशा दोऱ्यात ओढीत मला. बाहेर सोडलं का इतके एक्सायटेड होते ते, त्यांना वाटतं काय खाऊ काय काय खाऊ काय नाही काय खाऊ काय नाही. मी थोडे बोरं खातो पण आता. कोण आहे रे? काय तुला काय दिसेना काय तुझी मम्मी ते तिकडे आहे. पाठ कशी बोरं खाऊ राहिली, मला जी वेचायची का तेच खाऊ राहिली का ग? ऐ ऐ ऐ मस्त बोर आहेत भो, गाबोळे आंबट गोड लागतेत. मी जास्त खाल्ले नाही पाहिजे बरं का, पण काय करावं तोंडाला चवच नाही. हे बाबांचे घासाचे वाफे धरून झालेत बरं का ते तिथं. बाबा आता उठते, त्यांनीच आता हात केला होता की बाबा इकडचं खोल गावाचं इकडं पाणी द्यायचंय. आता इकडची आहे ना अंबानी राहिली होती, त्याच्यामुळे इकडची अंबानी देऊन टाकायची. मी शेळ्या बांधल्या तिथं गुंतून टाकल्या, तर वयाड्या वाकड्या तिकडे जावं लागेल मला. तर येतात बाबा, इकडचं भरून बी होतंय, मग इकडचं भरून झालं की बाबा मी संगत जातो आता घरी. चलो पर घर जाने के बाद कोई काम नहीं करने का अभी. अभी है ना हातपाय इतके दुखू राहिलेत भाऊ, काय सांगावं. ते विषय आज झाला, मला आत्ता कळलं की मी काल ट्रॅक्टर चालवलं आपलं, ट्रॅक्टर चालवल्यामुळे काय झालं, धूळ बी उडली, ती नाकात गेली आणि त्या आवाजाने ना डोकं आहे ना अशा कानात फटफटफट आवाज येतो, त्यामुळे डोकं बी दुखायला लागलं आणि हातात तर ते तुम्हाला माहितीच आहे बोटा काही डायरेक्ट सात एच पीची पावर आपल्या अंगात घ्यायची म्हणलं संपला विषय, तिथंच काम होऊन जातं. त्यामुळे मग परत अंग दुखायला लागले. त्याच्यामुळं मग आज आहे ना मी ट्रॅक्टर काही नाही मारणार, ते याच्यात मारायचं होतं काय म्हणते त्याला नारळात, पण तिथं काही मी नाही मारणार. आता आहे ना पाणी गिळायला सुद्धा अशी तकलीफ होऊ राहिली, पण मी दुखडं का सांगू राहिलो मलाच काही कळेना माझं. चला भाऊ शेळ्याकडे जाऊ आधी, शेळ्याकडे बघू काय आलं ते काही नाही, लय वेळ झालाय. व्हिडिओमध्ये मोठ्याले आपले जे ब्लॉग येतात ना त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी काय पाहायचं आहे आपल्या शेतातलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जसं जसं आयडिया भेटते तसं तसं मी तुम्हाला सगळं दाखवत जाईन. म्हणजे आयडिया भेटल्या का कळतं. आता रोज बनवतोय व्लॉग, ते डेली ब्लॉगचा काय विषय होतोय की बाबा रोज तेच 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 येतंय. आता गव्हाचा सीझन आहे, मग गव्हाला दारे धरणे, घासाला दारे धरणे, शेळ्या सोडणे, त्याच्यात तुम्हाला काही नवीन बघायचं असलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आता गोळ्यासोबत खेळतो. गोलू भाऊ, ए गोलू भाऊ, ए गोलू भाऊ, गोलू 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 काय करतो? मस्त गारव्यात बसला, मस्त गारव्यात बसला. दोन दिवस बोललोच नाही मी यासोबत. हां, दोन दिवस बोललो नाही तर कसा आज जवळ आला, नाही तर आवाज दिला गोलू भाऊ गोलू भाऊ, लगे त्या बांधाने तिकडं. हां, जाय शेळ्याकडे इथं राहायचं तर इथं आलाय. चल तिकडं, बाबा येते ना, चल तिकडं, चल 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 चल. गौरीला आणि मोठ्या शेळीला बरोबर इथं बांधलंय आता. बाकी शेळ्या मस्त शांतपणे चरू राहिल्यात. मी येतो बाबाकडे चक्कर मारून, काय आहे काय नाही. आता काय आहे ना, इकडं जायचं नाही. ही मोठी शेळी जिकडे जाईल ना तिकडेच जातात बाकी शेळ्या, त्याच्यामुळे इकडं पाळायच्या नाही. आणि नेमकी आपली इथं आहे ना कुत्र्याचं भेव पण आहे बरं का. मग ते तीन चार कुत्रे आलेत मोठले, ते काय करतात शेळ्यांचा डायरेक्ट गळाच धरतात. मग गळा धरला का काम तमाम होऊन जातं. आणि ते आहे ना दोन तीन कुत्रे इतके हुशार आहेत ना. आता मी इथं मी आहे, आता शेळ्याच्या इथं जर कुत्रं आलं ना, ते कुत्रे कसे येतात, इकडून एक कुत्रं येईल, मी त्याच्या मागं पळायला गेलो का तर दुसरं कुत्रं तिकडून मागून येतं आणि एक शेळी घेऊन बी जातं. असं म्हणजे मारून टाकतं, खात नाही काही नाही, नुसतं मारून टाकतं. असे असे कुत्रे आले तो. त्याच्यामुळे इथं बी लक्ष द्यावं लागत आहे. त्याच्यामुळे घराच्या जास्त लांब आणत नाही मी. म्हणजे कसं इथून सोडून दिल्या का कुत्रे मागं लागले डायरेक्ट आपले कुत्रे बी त्यांच्या मागं लागते ना, डायरेक्ट घरी जाते सगळे शेळ्या गौरीन ते सगळे टपाटपा. त्याच्यामुळे जास्त लांब पण नाही आणत. त्यांना घरचा रस्ता माहिती आहे. आत्ता सोडून दिली नाही मोठी शेळी, तीच भरलंय पोट बरं का आता. आणि तिला जर घरचा रस्ता दाखवला ना जेच पळत. पाणी गरम आहे का म्हणलं तर गरम आहे ना, बरं आहे, बाटलीच घेऊन फिरत होता
हम्म हम्म हे कर डायरेक्ट घेईन मग ती.
काय म्हणजे इतकं गरम आहे काय ते?
हम्म?
अयो शंभर डिग्री सेल्सिअस आहे काय बाबा, उकळतं तर नाही ना? नाही तर व्हायचं इथंच भुका गाळ्याचा.
हे ते धरलं आणि वाटले आता इकडे ऊनच होत आहे ना.
मी म्हणलो होतं तीन वाजता सगळे आपले दारे बिरे संपून सगळे आता शेळ्यांना घरी घेऊन, तर तीन वाजले, दारे पण संपले. आता गौरीला घेतलंय, शेळ्या पुढे आहेत, बाबा पुढे आहेत, चाललो आता घरी. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी अरे बापरे आपण इथंच संपू. घसा इतका कोरडा पडलाय ना. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नको मला, चल रे.
चला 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 चला, आता भेटू एक उद्या नवीन व्हिडिओमध्ये.
अरे
टाटा बाय बाय.
चल चल चल.
आजचा व्हिडिओ जरा छोटाच झाला, मोठी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू आपण. आता हे बघ कशा ढेबऱ्या झाल्यात मस्तपैकी. हे पण मस्त पाणी प्यायला लागलेत, गुळ वेळ खात गुळ वेल खातेत. अच्छा ढेबऱ्या झाल्यात. चला रे, चल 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 गौरी चल, आता मत झालं नाटक आपली. चला घरी आता झोपायचं आता मला. तुम्ही बी झोपा रवंत करता करता मी पण झोपतो. मोठे शेल किती घाई झाली. चला भाऊ.